सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. Bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
पाटखळ येथे जिवंत भूताचा देखावा पाहण्यासाठी प्रेक्षकांचे ठरले आकर्षक केंद्र. पाटखळ तालुका सातारा येथील नवरात्र शिवाजी उदय मंडळाच्या वतीने जिवंत भूताचा देखावा दाखवण्यात आला आहे. या देखाव्यातून उच्चशिक्षित खवीस भूताचा विवाह सोहळा, या जिवंत देखाव्यातून हुंडा प्रथा, मुलींची अतिरिक्त अपेक्षा, प्रेमविवाह विरुद्ध पैशासाठी केलेले लग्न तसेच लग्नानंतर होणारा मानसिक छळ व नैराश्य यावर सामाजिक संदेश दिला आहे. या सामाजिक बांधिलकीच्या उद्देशाने या ठिकाणी उपक्रमात तसेच अमोल निकम यांच्या लेखणीतून आणि दिग्दर्शक 4 दिवसीय भागांमध्ये या देखाव्याच्या मांडणी करण्यात आली आहे. हुंडामुक्त, हिंसामुक्त समाजाची गरज अधोरेखित केली आहे. मंडळाच्या प्रयत्नामुळे हा संदेश जिल्ह्यातील गावोगावी पोहोचायला हवे. हा देखावा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील तसेच नागरिकांची मोठी रेघही लागली आहे. सातारा शहर तसेच पाटखळ पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून देखावा पाहत आहेत. आज गुरुवार आहे. आजचा शेवटचा दिवस असून भागातील सर्व नागरिकांनी देखावा पाहण्यासाठी पाटखळ येथील भवानी चौक येथे उपस्थित राहण्याचे आवाहन नवराष्ट्र शिवाजी उदय मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. त्याचा सारांश आपण रंगताराच्या मार्फत थोडासा देत आहोत. एक उच्चशिक्षित भूत असते, त्या भूताचा सोहळा असतो. त्याचं लेखन केलेलं आहे दिग्दर्शक अमोल निकम यांनी. आयोजक आहेत नवराष्ट्र शिवाजी उदय मंडळ, पाटखळ, सातारा. एक दिवसीय सामाजिक बांधिलकीसाठी हा एक संदेश आहे. खरंच आपला समाज सुरक्षित आहे का? खरंच आपला समाज सुरक्षित आहे का? आणि मुलाचं वागणं बरोबर वागतात का? नेहमी मुलींच्याच बाजूने कायदा, मुलांचं काय? उच्च शिक्षित शिक्षण घेऊन पण मुलींच्या अपेक्षा पूर्ण करून गुडघ्याला बाशिंग मुले तयारच होतात. याचं उत्तम उदाहरण मी म्हणजे आमचा जिवंत भुताचा देखावा मधील खवीस भाऊचा विवाह सोहळा दाखवण्यात आला आहे. उच्च शिक्षित शिक्षण घेऊन पण खवीस भाऊ याने मैनाच्या अपेक्षा पूर्ण करून लग्न समारंभ मोठ्या जल्लोषात साजरा केला जात होता. पण खरंच मैनाचे खवीस भाऊवर प्रेम आहे का? आणि मैना आणि खवीस भाऊचा संसार सुखाचा होणार आहे का? यातून खवीस भाऊची नैराश्यातून काय पुढे केलं असेल? आत्ताच्या काळात मध्यस्थीच्या मागणीसाठी केलेला एक भूताचा विवाह सोहळा हा आपल्याला पाहायला भेटत आहे आणि त्यातून होणारा नवरा मुलगा यांच्या मनाविरुद्ध केलेली मैना मुलगीची प्रेम कहाणी कळल्यानंतर होणाऱ्या नैराश्यातून होणारा छळ, लग्न नंतर मुलीकडून होणारा छळ हे सर्व काही या जिवंत भूता देखाव्यात दाखवण्यात आले आहे. आई वडील त्याच्या विरोधात जाऊन आणि मैनाच्या अपेक्षाप्रमाणे बोडके बाई हाडळ हिला पैशाची मागणीने खवीस भाऊची लग्नाची मोठ्या जल्लोषात तयारी सुरू केलेली असते. तसातच हा देखावा दाखवण्यात आलेला आहे. शेवटी फक्त खवीस भाऊनी आई वडील नातेवाईक यांचे न ऐकल्यामुळे नैराश्यच मिळणार आहे हेही यात दाखवण्यात आलेलं आहे. आम्हाला हवंय हुंडामुक्त समाज, आम्हाला हवा हिंसामुक्त समाज.
खरा प्रेमविवाह आणि पैशासाठी केलेल्या लग्नातील फरक बघा, ह्यात स्पष्टपणे दाखवलेला आहे. अतिरिक्त मुलीच्या लग्नातील अपेक्षामुळे मुलांमध्ये वाढलेल्या नैराश्यातून मुलं नाराज होत असतात. समाजात अपरिचित घटना घडल्या आहेत, ते फक्त हेच एक जबाबदार कारण आहे. या सर्व सामाजिक बांधिलकी जपण्याचा.